माझी आई म्हणजे तर मायेचा विशाल सागरच होता. मला लहानपणी नगरातील सर्वजण वसुसेन म्हणत. माझा छोटा भाऊ शोण मला नेहमी वसुदादा म्हणे, तर आई मला दिवसातून 1000 वेळा वसू वसू म्हणून बोलावी. तिनं मला केवळ आपलं दूधच पाजलं नव्हतं, तर तिच्या प्रेमाचं विशुद्ध अमृतही मी सतत मनसोक्तपणे पित आलो होतो. एक जात सर्वांवर प्रेम करण्यासाठीच जणू तिचा जन्म होता. सगळं चंपानगर तिला राधामाता म्हणत होतं. सर्वांसाठी अविरत कष्ट आणि पोटी अमाप माया यामुळं तिचा शब्द कधीच खाली पडत नव्हता. माझ्या कानात जन्मजातच दोन कुंडलं होती. त्यांची ती नगरातील लोकांशी बोलताना अनेक वेळा चर्चा करी. मी क्षणभरच जरी दृष्टीआड झालो तरी तिचा जीव घाबरा होई, कासावीस होई. शेजाऱ्यांच्याकडं जाऊन ती मला शोधण्याचा प्रयत्न करी. घटकान घटका मला समोर बसून माझ्या कानांतील कुंडलाकडं स्वतःला विसरून उगाच एकटक पाहत बसे. अनेक वेळा, अनेक वेळा माझ्या मस्तकावरून हात फिरवून ती मला प्रेमाने म्हणे, वसू, गंगेच्या बाजूला कधी कधी जायचं नाही हं. का नाही जायचं? मी विचारे. हे बघ, वडील माणसांचं ऐकावं. जाऊ नको म्हटलं की जाऊ नये आपण. किती भित्रे आहेस ग तू. अगं काय होतं गेलं तर? नाही रे वसू. मला एकदा एकदम जवळ ओढून घेत माझ्या केसातून आपली लांबडी बोटं फिरवीत ती मला विचारे, वसू, मी तुला आवडते की नाही? हो म्हणून मी मान डोलवी. माझ्या कानांतील लयीत डोलणाऱ्या कुंडलाकडं कौतुकानं पाहत ती म्हणे, मग माझी आज्ञा समजून जायचं नाहीस कधी गंगेकडे. ती मला कळवळून सांगे. तिच्या डोळ्यांतून त्यावेळी भीतीचे तीव्र भाव प्रकट होत. तिला बरं वाटावं म्हणून मी म्हणे, तू म्हणतेस तर नाही जाणार, मग तर झालं. ते ऐकताच आत्यंतिक प्रेमानं ती मला एकदम जवळ ओढून घेई आणि कडकडून मिठी मारी. माझ्या मस्तकाची आणि कानांचे पटापट मुके घेई. मला त्यावेळी वाटे की आपण असंच तिच्या कुशीत कायमचं घुसमटत राहावं.
तिच्या कुशीत राहूनच मी विचार करी. गंगामातेच्या पाण्याला आईने एवढं का बरं घाबरावं? आणि मला तर गंगामातेच्या पाण्याची अनिवार्य ओढ होती. तिच्या लपलपणाऱ्या असंख्य लाटांशी घटकान घटका बोलत बसणं हा माझा सर्वात आवडता छंद होता. आईला तो कळला असता तर? मला शोधीत ती नक्की सरळ गंगेच्या किनाऱ्यापर्यंत आली असती. छे, काही झालं तरी आपण नेहमी नदी किनाऱ्यावर जातो हे तिला कधीच समजता कामा नये. मी निश्चय करून टाकी आणि तो पुरा करण्यासाठी शोनाला रंगीत शिंपले आणि पिकलेल्या पिवळ्या बकुळ फुलांच्या मुठी भरून देई.